हल्ली बघायला गेलं असता शेती आपल्याकडे कमी होत चाललंय, तर त्याच्याबद्दल काय बोलशील एक शेतकरी नात्याने?
हो. तर रानडुकरांमुळे बहुतेक जणांनी शेती करणं बंद केलंय.
कितीतरी लोक असे आहेत त्यांना जागा नव नव्हत्या विकायच्या तरी त्यांना विकायला लागल्या जागा.
म्हणजे त्या
आता आपण शिकणार आहोत ती गाठ बांधायला. हे बघा, जेवणाची तयारी आपली सुरू झाली.
म्हणून नाही बोलवलं आपला कसं आता सगळी मंडळी.
हाय नमस्कार, कशा आहात सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha यूट्यूब चॅनलवरती. आताच आपले दहा हजार सबस्क्रायबर झालेले आहेत, सगळ्या चेहऱ्यावर हसा आहे आपल्या. आणि आपण आलो आज जयेशच्या शेतावर. जयेशने मला मेसेज काय टाकला माहिती आहे काय? उद्या लावणीला ये. तर मी बोललो साल्या असं नाही, शेतावरची लावणी लावायची आहे तर ये. तर बोलू येते. ए कुठं चाललास? आणि मागासपासून पाऊस नव्हता आणि आता पाऊसाला सुरुवात झालेली आहे आणि पाऊस पाहिजे, लावणीला पाऊस पाहिजेच तर मजा येते. आणि सकाळपासून जयेशसोबत काय काय झालंय ते जयेश आता थोडक्यात आपल्याला सांगणार आहे. तर काय बोलतेस, माणसं कल्टी दिली बोलते?
अरे सकाळी आलो सगळं चहा पाणी नाश्ता घेऊन माणसांना, पण तेव्हा माणसंच नव्हती शेतात भाई.
हां
दोन दिवस सतत लावणी चालू होती, आजचा तिसरा दिवस.
हां, हा आपला शेत आहे.
हा तिसरा दिवस आहे, पण ती माणसंही आज कल्टीत दिली.
हां,
म्हणजे मला वाटतं दुसरीकडे त्यांना जास्त पेमेंट भेटलं असेल. <laughs>
तुम्ही द्यायचा ना पेमेंट राजा. आणि मग मी काय बोलते, आज आपण काय काय करणार आहोत म्हणजे शेतीच्या शेतीच्या बाबतीत, म्हणजे आमची पण थोडीफार आहेच शेतं, पण मला तेवढी माहिती नाही शेतांबद्दल.
अरे
तर जयेश, आज म्हणजे शेता लावणीसाठी आपण काय काय करायला लागते आधी पहिलेपासून?
आता ती भात पैरायला लागते पहिला एका शेतामध्ये. तो भात पैरून झाला का एक महिन्यांनी तो भात आपला मस्त वाढ येते.
हां हम्म
त्याची जी वाढ झाली गवतासारखी का मग तो खणून त्याचे मूठ बांधून ते प्रत्येक शेतामध्ये ते सगळे टाकायला लागतात. आणि मग ते मूठ आपल्याला एक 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 दोन दोन काड्या त्या सगळे शेतभर लावायला लागते.
हां, एक एक करून
असं आहे. तर आपल्या आता शेतात मूठ ला खणणी चालू आहे, तिथं जाऊया चला.
लावायला लागतात. चला जाऊया. आणि मी काय बोलते, आणि हल्ली बघायला गेलं असता शेती आपल्याकडे कमी होत चाललंय, तर त्याच्याबद्दल काय बोलशील एक शेतकरी नात्याने?
हो
हल्ली जागा म्हणजे विकतायत आपली लोक.
हां, आता प्रत्येकाची परिस्थिती असते, परिस्थिती परिस्थितीनुसार कोणाला गरज पडते तेव्हा तो थोडी थोडी विकण्याचा प्रयत्न करतोय.
हा हम्म
पण शेती केलीच पाहिजे, कारण शेती हा एक म्हणजे अन्न जे आपण ज्याला बोलतो, कारण तिथून आपल्याला अन्नाची तेवढीच गरज आहे.
हा पिकवतो. हम्म
जर अन्नाची गरज आहे म्हणजे शेती केली पाहिजे. आणि आम आपल्या गावात पण आता बहुतेक कमी झालेत, कारण एक कारण असतो का परिस्थिती असते, आणि दुसरा कारण असतो की काहीतरी नुकसान प्रत्येक वर्षी होत असते. कारण आत्ताच्या काळात भरपूर नुकसान होते.
पाऊस कधी पण पडतंय.
पावसामुळे, निसर्गामुळे. आणि शंभर टक्के शेतकऱ्याचा विश्वास निसर्गावरच असते, त्याच्या भरोशावर तो सर्व शेतात धान्य पेरत असते.
हा
पण हल्ली कसं कोणाचे ढोरं बिरं घुसतात आणि हल्ली तर रानडुकरं बरीच आलीत, त्याच्यामुळं हां तर रानडुकरामुळे बहुतेक जणांनी शेती करणं बंद केलं आहे, कारण दरवर्षी नुकसान तेवढा झेपत नाही शेतकऱ्याला.
हा आणि त्यांना मारणं पण बंदी केलंय.
तर त्याच्यासाठी बरेच पण इकडं पण आहेत, पण शेवटी काय शेती तर करणं आहे, आपला एक अधिकार आहे म्हणजे शेती करण्याचा. आणि एक आपली आपण शेती बंद केली तर पुढे भरपूर हा हा हा
आणि आपणच शेती जर बंद केली सगळा प्लॅस्टिकचा खावायला लागेल. आणि बघ आता अर्ध्यांना मजबुरीने विकायला लागते.
हो
म्हणजे आता आता आपल्याला बघ, आता आम्हाला असं काही विकायची म्हणजे कुठली एक शेत असेल आम्हाला नॉर्मल, तो विकायची गरज नाही, पण सिडको लागली बोल किंवा सरकारला द्यायला लागते, ते अशा जागा आमच्या भरपूर गेलेल्या आहेत.
हा
म्हणजे तर लोकांना काय वाटतंय काय ये पैसे विकतात, हा पैसे यांना भेटतात, जागा विकतात आणि नंतर मग बोंबा मारतात.
हा सेम सेम मुद्दाम विकतात,
असं नाही, आम्ही कितीतरी लोक असे आहेत त्यांना जागा नव नव्हत्या विकायच्या तरी त्यांना विकायला लागल्या जागा.
म्हणजे त्या आपल्याला नकळत ते शिक्का मारून ठेवतात आपल्या जागेवर आणि मग नंतर आपल्याला ती देणंच भाग पडते, असा करतात.
पण ते कसं देणारच लागतं, कारण की याच्या पाठी मोठे मोठे हात असतात आणि आपण त्याच्यावर सामान्य माणूस आहे ना कायच नाही करू शकत.
हा काहीच नाही करू शकत,
आता फक्त आपण बोलू शकतो, डिस्कस करू शकतो, एका वेळेला शिवा देऊ शकतो, आपण दुसरं काय नाही करू शकत, समजलं ना?
एवढंच. हो,
तर चला व्लॉगला सुरू करूया. काय चाललंय तुझा? हे बघा इथं त्याचा हा कबूतर पण आहेत.
कबुतरांना खाना पाणी, कोंबड्यांना खाना पाणी.
कबूतर दाखव,
इकडे आहे एक जोड, तिथं पण आहे.
कबूतर. हम्म मस्त
आणि आपली छोटी वासरं
वासरे आणि मोठी लाल्या आणि जुरवला असेल.
मोठी ला लाल्या तिकडे आहे शेताजवळ.
लाल्या आहे काय? चल जाऊ, चल मग आता. मी चपल्या नाही घातलीत, हाफ पॅन्टीवर चालू आहे, रेनकोट. आणि आजच आम्ही आपला टेन के चा सेलिब्रेशन करणार आहोत, तर त्याच्यासाठी जयेशला पण आमंत्रण दिलंय मी, तो येणार आहे संध्याकाळी. तर आता जाऊया शेतावर. आता जास्त बोलणार नाही, जाम बोललो यार, चला जाऊया. आलोय जयेशच्या शेतावर.
नचा
आव्हान खाना खाणतात लावणीनंतर, जेवल्यानंतर शेतावरचं जेवण खाण्यात जी मजा आहे ना ती कुठंच नाही, हॉटेलला पण नाही.
लावणी पहिले आधी
लहानपणी भरपूर शेती लावणी केलेली आहे, आता कुठं तर नानी मामी आमची आहे ना, जी ज्यांच्याकडे मी लहानाचा मोठा झालो, मयूरदादा आणि कुणाल दादा, त्यांच्या घरी त्यांच्या त्यांची शेतं आहेत, तर त्यांच्या शेतावरती मी लहानपणी लावायला जायचो. सर्व सालं सुटली का तिकडेच असायचो. तर नानी मामी कुठे आहे माहिती आहे? नानी मामी गेले यू एस एला, मयूरदा मयू मयूरदा यू एस एला असतो, तर तिकडं नानी मामी आणि मामासुद्धा गेलेत. आणि शेती बोललं तर धमाल, फुल धमाल. आणि आणि पहिली सर सर पहिले कसं होतं माहिती आहे, सर्व आपली जी नातेवाईक आहेत ना ते मिळून सर्व शेतं लावायची. पहिलेसारखं काय नाही राहिलं आहे. मी शेतात ना इथून डायरेक्ट उड्या बिड्या, इथना उतरी बात ना, आता उतरायला पण भीती वाटतंय.
लोलाच बारक्यापणी जाम मजा केली, जाम मजा. या असं उलट्या सुलट्या चिकट्या करतात उड्या मारायला.
काय यार शी, बालपण तो बालपण भारी होता यार. हे कुठं फसलो येऊन काय समजत नाही आयुष्यात. असू दे घ्या, मोठा कधी ना कधी मोठं होणंच होतं आपल्याला. <laughs> चला जाऊ, चावी मोबाईल वगैरे ठेवलाय आणि हा मोबाईल हातात घेऊन मी काम नाही करणार.
हे
ये तुझ्या हात दे ये राजा.
काय
काय नाही ना, नाही मोबाईलची भीती रे, बाकी आपल्याला कसली भीती नाही. हे बघा हाय,
मान
शालेन गेलतास का नाही?
पुष्पाने याची स्टाईल चोरली हो.
<laughs>
बघ
नमस्कार.
नमस्कार.
खंडणी चालू आहे काय?
मानस देव वावाला वरती
ऑन खंडणी चालू आहे आता, नंतर लावणी चालू आहे.
हम्म हे बघा
आता जा
खंडणी कशी करतात बघा. ही बघा, ही ताई आहे ना, त्यांच्या मिस्टरांची आपण हालत शूट केली होती.
रोहित रोहित
ताई हाय करा इकडं. नाव काय?
सायली.
सायली, रोहितची वाईफ ना? ओके, बघा चालू आहे काम.
तू जावस साईडला आहे बारक्याची.
कोणची? रोहितची बारक्या भावाशी
हा ओमकार.
ओमकार. ताई इकडं बघा.
ए इकडे बघ,
<laughs> ताई लाजतायत.
विषय खोल आहे.
हे बघा
हेरेल नाही हो तिने.
मित्रांनो, नाव काय? ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर हाय कर इकडं. हाय इकडं दादा.
करणार
व्हिडिओ बघितली हो का ना मांडवाची? अ ते बरकी यो आम्हाला सातवाला आला इकडं. शेठ, शेताचे मालक.
बोला.
चालेल ना? किती वर्ष शेती करता? गेला आयुष्य? <laughs> उत्तर देऊच नका, मी देईन. <laughs> ये हल्लीचा आता बघा, हे सगळी तर काम करत होता आणि यो तिकडे गेलता. या आत्ताच्या पोरांशी नाही होणार ये.
अरे बाई, कामासाठी गेलतो, गायांना पाणी पाजायला, कोंबड्यांना कबुतरांना खावाला घालायला गेलतो बाई.
<laughs> मी मस्ती केली, माहिती आहे तू मेहनतीस, माहिती आहे कपड्यांविषयी सांगू शकतो आपण.
काय
तर असं सर्व चालू आहे आणि मी देखील इकडं यांना आता मदत करतोय.
बरेच वर्षानंतर शेतात उतर हो.
काय आगे ना ना दे
अरे मी खंडणी कशी करतो दाखव. हम्म
असा घ्यायचा,
हा
साप धुतला का बांधायचा. प्रत्येकाची बांधाची पद्धत वेगळी आहे, माझी अशी आहे.
हा
बघ तू इथं दिसेल तुला.
दे दे दे, कुठू नको.
जरा वरती करून टाकाव.
बाईचा थनगार पाणी पहिला गाणा तो ठरलेला.
कुठला गाणा?
यागबाईचा थनगार पाणी.
यागबाईचा ठंगार पाणी. याचा अर्थ काय म्हणजे यागबाई म्हणजे वीर काय?
आता काय पण समजाचा. <laughs> ठरलेला गाणं असायचा पहिला.
आता कुठला गाणा
आता कुठे गाणे बोलता, नुसती लावता.
नाही ना,
हे माझा फोन
तिकडे ठेवलाय, तिकडे ठेवलाय.
अरे राम भाऊजी हलू हलू चालला.
फोन कुठे गेला?
भात पेरल्यानंतर जो आव्हान आहे ते पहिला, तोच हा पहिला आव्हान आणि तोच आपण उपटायला, कश काय बोलतात, उपटूच आव्हान खणायला आलोय.
आवन खणायला. हा,
आणि आता आपण खणून दाखवणार आहोत तुम्हाला. हे इझी आहे. पहिले
युट्यूबर टेन के चे सबस्क्रायबर असलेले राजदीप घरत बघा आमच्या शेतावर आलेत.
दहा के बी के काय नाही, या आधी कामं केलेले आहेत. तुम्हाला वाटत असेल का मी आधी अशी कामं करत नव्हतो, पण आधी केलेले आहेत.
हा
आधी मी मजुरीवर घर चालवायचो.
<laughs> राजदीप इकडे बघ, कोणला खरा वाटेल इथं आहे त्यांना सांग. <laughs>
आता आपण शिकणार आहोत ती गाठ बांधायला. हे काय अजून निघलंय नाही याचा.
धू, भरपूर धुवायला लागतंय. धुवत राहा धुवत राहा.
आता या शेताला एवढा पीक येईल हे बोलू नका, कारण का या शेतात मी माझ्या स्वतःचा घाम घाललाय.
बाप, असा मनासारखा होते तुझ्या.
कट कर कट कर.
<laughs> गाड बांधायची ट्राय करते बोलते कट कर व्हिडिओ. असू दे, ट्राय केल्याशिवाय काय माणूस शिकणार काय?
ते तर आहे.
होईल होईल, एकदा नाही दुसऱ्यांदा कर.
शेतावर ये नव्हतो करत रे, माझ्याच करायचो.
ते तर आहे.
खालच्या बाजूची खालच्या बाजूची अशी खालच्या बाजूची मार.
फायनली गाठ मारून झालेले आहे, सांभाळून घ्या. हळूहळू शिकू. अजून एवढा सारा शेत आहे बघा इकडं. आणि आपण काय करतोय, इकडनं असं हे करतो गाठ बांधून आणि दुसऱ्या शेतात पण हेच करतो.
हा
म्हणजे तुम्ही लावणी फक्त या शेतात केलीत, आपण बघ एकदा तिकडे चाललेलो पेन साईडला, तेव्हा ते ते मधी मधी तसं गुच्छ करून ठेवलेलं.
हम्म ते काय बाप्पा त्यांना बोलतात, अं, आवटी ना, रोप, रो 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 पद्धत ती.
त्या आवट्या
म्हणजे अख्ख्या शेतात एका एका कोपऱ्यातच तसं बनवतात ना ते
आवट्या टाकतात.
त्या आवट्या टाकतात,
हा, आवट्या टाकतात त्या, आपल्यासारख्या ते खणत नाही,
आवट्या टाकतात. हा
लावून लावत नाही.
ते जास्त डायरेक्ट खणतात आणि ते टाकतात सगळीकडे.
असं आहे काय, पद्धती वेगवेगळ्या आहेत शेतीच्या पण पद्धती वेगवेगळ्या आहेत.
जास्त करून ती पद्धत आहे. हा पद्धत, हा ही आपली पद्धत इकडची आहे, आता त्यांच्याकडची वेगळी असते.
हा ती पेन साईडची तिकडची आहे.
हा
सध्यापुरती हीच पद्धत शिकूया.
हा, आणि
मजबूत आहे, सुटली नाही. तर बघा तिकडं उडवल्यानंतर सुटली नाही तर समज ती गाठ मजबूत बांधलेली आहे. ठीक आहे,
अजून तिला जाम स्ट्रगल करायचं माहितीये काय, इथून बांधावर, बांधावरून दुसऱ्या शेतात उडवायची आहे, तिथपर्यंत सुटली नाही पाहिजे.
इथून तिकडे जायचं, तिकडं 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 उडवतात.
हा तो बघ दिसतंय का इथून दिसतंय?
हम्म, तो तिकडं उडवतोय. मार झुम मार, एवढा काय कशाला खर्च केलाय तो बघ.
हा हे बघ तिकडे उडवत होता, आला शेतभर सगळं.
आणि आता परत हे सगळा उचलून नेईल.
हा
ठीक आहे, चला आता आपण हे बघ मेहनत जाम केली, आता मला भूक लागले, आता मी जेवणाची वाट बघतोय. ठीक आहे.
हा
हा माणूस बघा आता ते उचलून दुसऱ्या शेतात ठेवायला जातो. आतमधनं जातो ह्यो. आपण इकडून जाऊ. पहिले बिंदास जायचो कुठून पण काय पण, पहिले भीती नव्हती वाटत, आता थोडी मनामध्ये भीती वाटायला लागले, साप वगैरे, मुका प्राणी. हे बघा लहानपणी असं करायचो मी.
जे चुकीचा नाही बरोबर आहे ते तर मी केला बोलू, बाकी बोलू सिट्टीवर डिपेंड मी नाही राहिलो बोलू.
ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट बघत होतो तो म्हणजे पाऊस नाही, जेवण. आणि जेवण शेतावरती आलेलं आहे जयेशांच्या बेऱ्यामध्ये, आणि सर्व मामी वगैरे आपल्या जेवण घेऊन आल्यात. आता आपण जेवायचं. हे बघा जेवणाची तयारी आपली सुरू झाली आणि हे सर्व जेवायला बसलेत. आणि आम्ही काम करत होतो म्हणून आम्हाला लेट झाला, याही काम आधीच उरकवला. आता आम्ही जेवतोय. जेवणामध्ये काय काय बघू दे, काय काय बनवलात? चिकन भात. आज शुक्रवार, दोन तीन दिवस उपास होता मस्त.
आणि बाहेर पण कोणाला जेवण आत्या, काका आती, शुभा आती, मम्मी बहीण दिसतंय ना, बाबा बी गेला लागून.
तो कालजीवाला ताट मला पाहिजे हा.
<laughs>
जयेशला तो यो दे दे.
आणि आत्या हा. आणि जेवायला
जेवण वगैरे घेऊन आम्ही आलोय मस्त शेताच्या बाजूला. निसर्गासोबत जेवायची मजा काय वेगळीच असते. म्हणजे बाहेरला शेतावर, शेतावरचं जेवण त्याच्यासाठी फेमस असते.
हम्म.
आणि ज्या गोष्टीवर आम्ही बसलो ती आहे फायबरची, आणि ती आता रुपायला लागली यार माझे.
<laughs>
अ? बाजूबाजूला शेत, जेवायची मजाच काय वेगळी असते. लहानपणीपासून भरपूर वेळा शेतावर जेवलोय. शेतावरचा जेवणाला जी चव येते ते आपलं नॉर्मल घरी जेवतो किंवा हॉटेल वगैरे जेवतो त्याच्यापेक्षा वेगळीच येते. जरी ते भाजी असो, मटण असो, चिकन असो, काहीही असो, पण त्याची चव ती वेगळीच येते.
आणि वेग
काय बोल म्हणशील याच्याबद्दल? बरोबर बोललो ना?
आणि वेगळा क्षण आणि जे वातावरण, त्या वातावरणात असं भारी वाटते, निसर्गरम्य.
चला घे, जेवायला सुरुवात कर.
चला.
मस्त काळजीचा पीस घेतलाय मी, मोठा दबाके. चला जेवूया आता. जेवण वगैरे झालाय आणि आता आलोय आम्ही शेतावरती, लावणी करायची आहे. हे बघा लावणी करायची घेऊ. आणि तुम्ही विचार विचार करत असाल छत्री रेनकोट वगैरे घालून आले लावणी करायला, हा पोऱ्या तरी कसला, पण तसं नाही. मोबाईलच्या सेफ्टीसाठी छत्री आणि रेनकोट. बाकी लावणी करताना पाऊस पाहिजेच तरच लावणीला मजा येते. नंतर लावणी झाल्यानंतर पावायला जायची मजा पण ती एक देखील मजा वेगळी असते. आणि मोबाईलची एवढी सेफ्टी का आयफोन आहे. मला झोपेतनं उठवलं आणि सांगितलं तुला एक लाख रुपये ते पाण्यात मोबाईल गेल टाकल्यानंतर भिजत नाही किंवा बंद पडत नाही असा बोल. अजिबात पैसे पण नको मला आणि मोबाईल पण मी पाण्यात टाकणार नाही, कारण का एवढा शेकलोय ना. वॉटरप्रूफ फोन, माझे सर्व वॉटरप्रूफ फोन आहेत पण एकही फोनाची गॅरंटी मी घेत नाही आणि म्हणून एवढी सेफ्टी मला घ्यायला लागते.
मेनू पिशवी पिशवी घालून घालून फिरते.
लोणावळ्याला पण गेलतो, छत्री घेऊन मी शूट करत होतो, कारण का मोबाईलची मस्ती मी अजिबात करणार आहे. तुम्ही करत असाल तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
<laughs> हे चुकीचं आहे, असं नसते बाई. मी त्या दिवशी भिजवला, त्या दिवशी बोलते काय रे बाई. काल लावणी सुरू होती त्या शेतात, तिथं मी जरा पावसात भिजलो, पण मला मनात धकधक होती आज पिशवी घेऊन आहे.
हां तेच, आता चला सुरू करूया.
या
ही फुलं बघा कसली आहेत, काय बोलतात ते फुलांना? अ कोंबड. <laughs> या फुलांचं नाव कोंबडं फुल आहे. चला सर्व जेवण वगैरे झालेत आणि लावणी करायला आलेत. लावणी म्हणजे शेतावरची लावणी. आणि जयेशा तिकडे काय चाललंय, साफसफाई.
काय नाही ऐकण्याची नाही खोच
गोड रक्त असल्यामुळे असे मच्छर तुमच्या हाता वगैरे बसतील, येऊ दे त्यांना रक्त प्रेमाने, काहीच प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. हे बघा मूठ सोडून घेतलंय, आता अशा चार पाच पकडायच्या आणि या अशा याच्यात पेरायच्या. ओके बघा दादाची स्टाईल तुम्हाला दाखवते आता कसं करते, असं उलटा पकडते.
तीच पद्धत आहे.
हो हो माहिती आहे. हे बघ, आणि असा, ठीक आहे. हे बघा असा पकडलात असा, ठीक आहे.
मला वाटतं तू एक लाईनीत लावत गेलास तर तिथपर्यंत पोहोचशील यांच्या आधी. <laughs>
हे बघा, मी सांगितलंय ना तसा लावा. हा, वरून ऑर्डर आलाय, हात चालवा. तर चला निघालो मी. साडेतीन वाजायला आलेत आणि लावणी चालू आहे. मी लवकर चाललो आहे त्याचं कारण असं आहे, आपला टेन के सेलिब्रेशन ब्लॉग आला असेल किंवा येणार असेल काय माहिती नाही कधी टाकेन मी, पण चॅनलवर लिंक देईन, नक्की जाऊन बघा. दहा हजार सबस्क्रायबर झालेत आपले, धन्यवाद. असाच प्रेम आणि असाच आशीर्वाद तुमचं माझ्यासोबत राहू दे. तर हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. हाय, काय बोलताव? लावणीला आल्याव कुठे चालल्याव?
रोहितची नावा लावाय ना.
रोहितची लावायला आले, भेटलो तिला. हे बघा रोहितची आई, व्हिडिओ बघितली हो काय?
हा मस्त रे, छान छान, खूपच आवडली रे.
कशी वाटली? अ हा हो, खूपच ना.
मुंबईला पण गेली तर मला मुंबईशी फोन आलेला.
मुंबईशी फोन आली, ठीक.
मला वाढवली ना त्या लोकांनी, तेव्हा पण फोन केला.
हा हा हो ना.
लय भारी बोलते केलास ग.
<laughs>
मुल- मुलगी कोणती आहे तुमचीच ना?
चला
हा, तर कधी का जेवलास की नाही ना? तर चल घरी, मामी झाला.
जेवलो जेवलो जेवलो. तुम्ही कुठे चाललात?
चला, इथंच चाललंय ते बघ.
लावून इथंच चालले हो? रोहित कुठं आहे?
रोहित काय मग?
अच्छा बहिणी, हे इकडे बघा.
हा, तिकडे तिकडे बघा.
हाय
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर.
हाय. यांचा मुलगा रोहित आदिवासी वाडीवर हालत शूट केली होती, ती त्यांना भरपूर आवडले. त्यांना मुंबईवरून कॉल आला, ते सांगत होते मला. त्या ब्लॉगची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, जाऊन नक्की बघा. फुल धमाल केलेली आहे आदिवासी वाडीवर. हे बघा लाल्या आणि भुऱ्या आलेल्या आहेत मैदानात. तर चला व्लॉग इथे एंड करूया. बाय बाय, काळजी घ्या.